मी कामाचाच माणूस आहे अशी ओळख असणारे अजितदादा पवार यांचा घात झाला की अपघात याची शंका सर्वसामान्यांना पडत आहे. यामध्येच अमोल मिटकरी, संजय राऊत, विजय वडेट्टीवार अशा अनेक नेत्यांनी अजित पवार यांचा घात झाला आहे अशी शंका उपस्थित केली आहे. तसेच अनेक प्रश्न अनुत्तरित असल्याने अजित पवार यांच्या अपघाताचे रहस्य वाढतच चालले आहे. थोडक्यात त्या दिवशीचा घटनाक्रम समजून घेऊयात. 28 जानेवारी 2026 सकाळचे 8 वाजून 10 मिनिटांनी मुंबईवरून बारामतीच्या दिशेने अजित पवारांचे विमान उड्डाण घेते. सकाळी 8:30 ते 8:44च्या दरम्यान विमान बारामतीला पोहोचते. पायलटचा एअर ट्रॅफिक कंट्रोलरशी संपर्क होतो, परंतु विजिबिलिटी कमी असल्यामुळे पायलटचा लँडिंगला नकार. यानंतर लँडिंगचा दुसऱ्या प्रयत्नासाठी विमान हवेतच गोलवर फिरून पुन्हा लँडिंगसाठी सज्ज होते. परंतु लँडिंगच्या काही क्षण आधीच विमान अचानक डाव्या बाजूला झुकते व विमान रनवेजवळच कोसळते. या अपघातात अजित पवार, त्यांचे POA व इतर 3 क्रू मेंबर असे एकूण 5 जण मृत्युमुखी पडतात. यानंतर ही माहिती सोशल मीडियावर सगळीकडे पसरते. यात अजित पवारांसह 6 जण मृत्युमुखी पडल्याची प्राथमिक माहिती वाऱ्यासारखी पसरते. परंतु या सर्व गोंधळानंतर काही वेळाने DGCA अधिकृतरित्या 5 लोक मृत्युमुखी पडल्याची माहिती देते. येथेच मिटकरीसहित अनेक नेते सहावी डेड बॉडी कोणाची असे अनेक प्रश्न उपस्थित करत आहेत. याचं उत्तर मुंबई विमानतळावरील CCTV footage पाहिल्याने सहज मिळू शकते.
यानंतर जो प्रश्न उपस्थित केला जातोय तो आहे हवामानाचा. स्थानिकांच्या मते हवामान अपघाताच्या क्षणी एकदम क्लिअर होते, स्पष्ट होते. तरी असा प्रश्न पडतो की पायलटला क्लिअर विजिबिलिटी का दिसली नाही, धुके का दिसत होते? जमिनीवरून दिसणारी विजिबिलिटी व पायलटला कॉकपिटवरून दिसणारी विजिबिलिटी यामध्ये नक्कीच फरक असतो. यामध्ये ढगांचा, धुक्याचा समावेश असू शकतो.
आता विमान अपघाताचा शेवटचा साक्षीदार तो म्हणजे ब्लॅक बॉक्स. अपघातानंतर जेव्हा सगळं शांत होतं तेव्हा सत्य सांगण्याचं काम हा ब्लॅक बॉक्स खरंच करतो का? नावाप्रमाणे ब्लॅक बॉक्स काळा नसतो, तो प्रत्यक्षात तेजस्वी केशरी रंगाचा असतो, जेणेकरून अपघाताच्या ढिगाऱ्यातून तो सहज सापडू शकेल. या ब्लॅक बॉक्समध्ये दोन अत्यंत महत्त्वाचे भाग असतात. पहिला फ्लाईट डेटा रेकॉर्डर, जो विमानाची उंची, वेग, दिशा, इंजिनची स्थिती आणि शेवटच्या क्षणातील तांत्रिक हालचाली नोंदवतो.
आणि दुसरा cockpit voice record, air traffic कंट्रोलशी झालेलं बोलणं आणि कॉकपिटमधील शेवटचे आवाज जतन करून ठेवतो. अपघाताच्या हाती लागलेल्या फुटेजनुसार लँडिंगच्या काही क्षण अगोदरच विमान कोसळले असल्यामुळे कॉकपिटमधील संभाषण खूपच कमी वेळ मिळाला असे जाणवते. अलीकडेच झालेला अहमदाबादमधील विमान क्रॅश, ज्यामध्ये गुजरातचे CM यांचा अपघाती मृत्यू झाला, यामध्ये ब्लॅक बॉक्सची माहितीचा तपास सुरू असल्यामुळे अद्यापही ठोस अशी कारणे अजूनपर्यंत तरी मिळालेली नाही. त्यामुळे पारदर्शकता, लागणारा वेळ यामुळे ब्लॅक बॉक्समधून किती माहिती येते हे येणारा काळच सांगेल.
या व्यतिरिक्त पायलट मोक्याच्या क्षणी बदलण्यात आला का? विमानाचा स्फोट झाला असता पेपर का जाळले नाहीत? अशा अनेक शंका या आपल्या तपास यंत्रणा नक्कीच शोध लावतील याची अपेक्षा करू.
तुम्हाला हा घात वाटतो की अपघात वाटतो, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तोपर्यंत भेटूयात अशा एक नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.